नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. माझं नाव संतोष पवार, आपण पाहता sankalp today. रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम झाला आणि या कार्यक्रमासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे रायगडला आले होते. हा कार्यक्रम आटोपल्यानंतर अमित शहा हे रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या घरी जेवायला जाणार होते, जेवण्याचा बेत होता. पण रायगड ते सुतारवाडी हे प्रवास जो आहे तो हेलिकॉप्टरने होणार होता आणि त्या ठिकाणी शासनाच्या तिजोरीमधनं हेलिपॅड उभं करण्यासाठी एक नाही दोन नाही तब्बल दीड कोटी रुपयांचा खर्च हा केला गेला असा खळबळजनक दावा केलेला आहे. समाजसेविका अंजली दमानिया यांनी हा आरोप केलेला आहे. नेमकं ते काय म्हणाले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम झाल्यानंतर रायगडावरनं अमित शहा गेले ते रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या घरी जेवण्यासाठी. आता लक्षात घ्या की रायगड ते सुनील तटकरे यांचं गाव सुतारवाडी यामधलं अंतर जे ते आहे अवघे वीस किलोमीटरचं. पण या वीस किलोमीटरच्या अंतरासाठी हेलिकॉप्टर तिथे न्यायचे होते, म्हणून पाच युनिटचं एक हेलिपॅड बनवण्यासाठी मिड डे या वर्तमानपत्रामध्ये एक कोटी एकोणचाळीस लाख रुपयाची एक निविदा नऊ एप्रिल रोजी त्या पेपरमध्ये ही जाहिरात आहे ती प्रकाशित झाली. टेंडर मागवले गेले आणि त्या पद्धतीने हेलिपॅड बनवले देखील गेले असा आरोप आज अंजली दमानिया यांनी आपल्या ट्विटरच्या माध्यमातून केलेला आहे. त्यांनी त्यांच्या जो ट्विटर हँडल आहे त्याच्यामध्ये या टेंडरचा फोटो देखील टाकला आणि त्यासोबत ते अंजली दमानिया यांनी ट्विटमध्ये काय म्हटलं आधी ते पाहूया.
जनतेच्या कष्टाने कमावलेल्या करायाच्या पैशातून तटकरेंसाठी खास हेलिपॅड, ते पण चार चार हेलिपॅड. अमित शहा यांची भेट वैयक्तिक होती, तो भार सरकारी तिजोरीवर कशासाठी? अमित शहांना जेवायला घालायचं तर खुशाल घाला, सोन्याच्या ताटात घालायचं तरी घाला, ते आमच्या कष्टाच्या पैशाने कशासाठी? तटकरेंच्या अफाट कंपन्या आहेत ना, मग मग त्यांनी वैयक्तिक खर्च करावा. देवेंद्र फडणवीस यांचे पुनश्च अभिनंदन. सिंचन घोटाळा विसरून नवीन सरकारमध्ये खूपच चांगला ताळमेळ जाणवतोय.
सुनील तटकरे यांच्या घरी आले, त्यांनी भोजनाचा आस्वाद घेतला. अमित शहा हे शुद्ध शाकाहारी असल्यामुळे त्यांच्यासाठी शाकाहारी जेवणाचा देखील प्रोग्राम बनवलेला होता. यामध्ये विशेष करून रायगडची ओळख असलेला हापूस आंबा, त्याचे रस आणि पुरीचा बेत होता. साबुदाणा वडा देखील जो की अमित शहा यांना खूप आवडतो तो देखील होता. आणि जे बाकी मंडळी जी होती, नेते मंडळी की ज्यांना नॉनव्हेज चालतं त्यांच्यासाठी नॉनव्हेजचा खास बेत देखील होता. हा सगळा कार्यक्रम अत्यंत चांगल्या रीतीने पार पडला. पण पूर्ण कार्यक्रमासाठी जो खर्च झालेला आहे तो दीड कोटी रुपये हे शासनाच्या तिजोरीमधनं झाल्याचा गंभीर आरोप हा सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी केलेला आहे. या आरोपामध्ये किती तथ्य आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. तरी पण हे जर खरं असेल तर खरोखरच ही चिंता करण्यासारखी बाब आहे. एकीकडे एस टी कामगारांच्या पैसे पगारी देण्यासाठी सरकारकडे पैसे नाही असं सांगितलं जातं, लाडक्या बहिणीच्या योजनेला देखील कात्री लावल्याचं बोललं जातंय आणि अशामध्ये अशा पद्धतीने जो सरकारी टॅक्स जो जमा होतो, जो सामान्य माणूस हा टॅक्स जमा करतो, त्यामधनं एका कार्यक्रमासाठी दीड दीड कोटी रुपये खर्च करणं हे कितपत सरकारला योग्य वाटतं हेच कळायला मार्ग नाही. या आरोपात तथ्य असेल तर निश्चित ही चिंताजनक बाब आहे. आपल्याला खरोखरच एवढा खर्च परवडतो का याविषयी आपले जे राजकारणी मंडळी त्यांनी सुद्धा या बाबतीचा विचार करायला.